जिल्हा परिषदेच्या बागेत साप्ताहिक उपेक्षितांचे व्यासपीठचे संपादक वैजिनाथ बिराजदार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आप्पासाहेब लंगोटे मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजित या वाढदिवस कार्यक्रमात वैजिनाथ बिराजदार यांचा पुष्पहार घालून व मिठाई भरवून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तिसरी आग मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे यांनी आप्पाश्री मित्र परिवार वतीने हार घालून व मानाची टोपी व मिठाई भरवून बिराजदार यांचा सत्कार केला. तसेच सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, साप्ताहिक फुलेवादचे संपादक अशोक ढोणे व नितीन करजोडे यांनीही पेढा भरवून बिराजदार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सर्व पत्रकार बांधवांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, अशोक ढोणे तसेच राम हुंडारे यांनी वैजिनाथ बिराजदार यांना येणाऱ्या वर्षासाठी यश, उत्तम आरोग्य, समृद्धीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी तिसरी आग मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, जिल्हाध्यक्ष राम हुंडारे, अशोक ढोणे, नितीन करजोडे, लतीफ नदाफ, अमोल कुलकर्णी, अक्षय बबलाद, नितीन कांबळे, गिरमल्ला गुरव, सिद्धाराम नंदर्गी, मुस्ताक शेतसंदी, अस्लम नदाफ, सोहेल जागीरदार, सूरज राजपूत, मोहन थळंगे, सुधीर ढोले आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.